नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गव्हाच्या kondyache mutke बनवलेले आहेत. एकदम छान पौष्टिक असे खाण्यासाठी होतात, नक्की करून पहा. हे पहा, एकदम छान असे उकडले जातात आणि खूप मोठ्या प्रमाणात यामध्ये फायबरचं प्रमाण असतं आणि पोटासाठी सुद्धा खूप चांगले असतात. हे अवश्य करा. gavachya kondyache mutke बनवण्यासाठी इथे हा गव्हाचा कोंडा घेतलेला आहे. आता तो रात्री केला केल्यामुळे थोडासा सुकलेला आहे. याला थोडासा पाण्याचा हात मारून घेतला तरी पण चालू शकतं. आता यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची आहे भिजवलेली. त्यानंतर कांदा घालायचा आहे कापलेला, कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये आलं, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या या ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचं आहे. जिरे पावडर घालायची आहे, थोडीशी हळद घालायची, चवीपुरतं लाल तिखट घालायचे, थोडासा हिंग घालायचा. यामध्ये मूठभर हे गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि मूठभर ज्वारीचं पीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे थालीपीठचं पीठ असेल किंवा भाजणीचं पीठ असेल तरी पण चालू शकतं. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अंदाजानुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये तेल घालायचं आहे. अगदी एखादा दुसरा चमचा घातलं तरी पण चालू शकतं. या प्रकारे असे हे मुटके वळून घ्यायचे आहेत. गोल जरी केले तरी पण चालू शकतं. असा गोल आकार देऊन असा दाबायचा आहे. असे जरी केले तरी पण चालतं. या पद्धतीने सर्व मुटके हे वळून घ्यायचे आहेत. इथे सर्व मुटके हे वळून झालेले आहेत. आता हे एका चाळणीमध्ये घालून उकडून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिट तरी याला लागतात. गॅस हा बारीक ठेवायचा आहे. तर यावर हे झाकण ठेवलं आहे. यावर ही चाळणी ठेवून द्यायची आहे आणि पंधरा मिनिट व्यवस्थित असं उकडून घ्यायचे आहेत. इथे आता पंधरा मिनिट झालेले आहेत.
एकदम छान असे हे उकडले गेलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हा कोंड्याच्या मुटक्याचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, एकदम छान असे हे उकडले गेलेले आहेत.